आज या भागातला सगळ्यात मोठा प्रश्न कांद्याचा होता. सगळा कांदा आपण विकला शेतकऱ्यांनी, कांदा व्यापाऱ्याच्या ताब्यात गेला आणि केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली, निर्यातीवरचे कर काढले. आपल्या देशात कांद्याच्या किमती वाढायला लागल्या, लगेच अफगाणिस्तानहून पंजाबपर्यंत कांदा पोचला देखील. म्हणजे काय, तर या देशातल्या शेतकऱ्याला मारून या देशातली महागाई कमी करण्याचं पाप भारतीय जनता पक्ष करते. त्यांना असं वाटतंय कांद्याच्या किमती वाढल्या तर महागाई वाढते, साखरेच्या किमती वाढल्या महागाई वाढते. या देशामधल्या शेतकरी जगला तर देश जगेल ही मानसिकता या सरकारची नाही आहे भारतीय जनता पक्षाची. मला आठवतं लोकसभेत पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना असे काही प्रसंग आले की देशातली महागाई ही या सगळ्या शेतीमालाचे दर वाढवण्याचं काम तुम्ही करताय म्हणून होते आहे, असे आरोप त्यांच्यावर झाले. त्यांनी सांगितलं तुम्हाला तसं वाटायचं तर वाटू दे, पण मी या देशातल्या कांदा उत्पादक असेल किंवा कोणताही शेतकरी असेल, शेतीमालाचे दर हे आधारभूत किमती वाढवत राहणं हे आमचं काम आहे, नाहीतर शेतकरी शेतात राहणार नाही. आणि ती भूमिका पवार साहेबांची तेव्हापासून आजपर्यंत आहे. आणि भारतीय जनता पक्षाची देखील तेव्हापासून भूमिका तीच आहे की शेतीमालाला जास्त दर दर दिला तर भारतात महागाई वाढेल, आणि म्हणून पेट्रोलमुळे महागाई वाढत नाही यांची, यांनी लावलेल्या करांमुळे जीएसटीच्या महागाई वाढत नाही, पण शेतीमालाच्या किमती वाढायला लागल्या की यांना महागाई दिसायला लागते. हे भारतीय शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आणि त्यासाठी या सरकारला पुन्हा एकदा हिसका दाखवण्याची आवश्यकता आहे.